नमस्कार, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती, रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची चाड की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उचलण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्प शहाजी महाराजांच्या मार्गदर्शनाने मी बालशिवबांना वयाच्या बाराव्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाय्याने आणि शिवबांच्या पराक्रमाने याची लवकर सुरुवात झाली. आई म्हणून मला एक आई म्हणून मला याचा फार अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली, पण माझ्या या शिवबांवर फार संकटे आली आणि या स्वराज्यावरही फार संकटे आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटांवर माझा मुलूक पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की घरोघरी छत्रपती घडवा, माझ्या शिवबांसारखे सर्वांवर संस्कार करा आणि घरोघरी छत्रपती श्री शिवाजी महाराज हे घडवा. जगदंब जगदंब.